तर आता आपल्याकडे हा स्पर्श उभा राहा बरं का. हा छान पोवाडा एक म्हणतो आम्ही शिकवलेला पूर्वी.
हो ना? अच्छा.
हा, तर तो त्यांनी बरोबर लक्षात त्याच्या पालकांनी त्याच्याकडनं हे करून त्याला बरेच ठिकाणी बोलवणं येतं.
आपल्या बाहुले आले की एक पोवाडा ह्यांच्यापासून ऐकूया आपण.
हा हा, मग तो आता आता बोलतोयस का तू? का पावणे संपली, 10 मिनिटाच आहे.
हा, 10 मिनिटं आहे, एवढा मोठा पोवाडा आहे.
हो हो, उभा राहा.
हा, बोल आता बोल. पण मिशीला ताव द्यायचा आपल्याला.
चलो बोल.
बोल.
आता त्याचा पोवाडा ऐका सगळ्यांनी.
लाईव्ह आहे.
एक एक मिनिट थांबते. कोणीतरी शूटिंग करताय ना, शूटिंग करा पूर्ण याचं.
हो.
आणि मला गौरवच्याकडे बघा, गौरवला शिकवायचं आहे.
या.
त्याचा आवाज खूप खणखणीत आहे. गौरव कुठे गेला? हा बघा, त्याचा आवाज खणखणीत आहे. हा मी मस्त म्हणणार आहे.
हो, अरे बापरे.
हा, जोरदार जोरदार आहे तो. तर जरा हे करून घे शूटिंग. त्याला शिकवणार आहे मुद्दाम मी, म्हणजे सगळ्यांना शिकवणार, पण जास्त हा म्हणणारा चांगला आहे. चला स्टार्ट.
शूराम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देव देश आणि धर्मापायी प्राण घेतले हाती. महाराष्ट्र महाराष्ट्र दिग्विजयांचे युग सुरू झाले. धर्मशास्त्र, धैर्य, चातुर्य आणि प्रत्येक विषयातले सौंदर्य या महाराष्ट्रात विकसित होत होते. कर्तृत्ववान मनगटातून आणि बुद्धीतून इतिहास घडू लागला आणि घात झाला, घात झाला. विंध्याचलाच्या मागून धुळीचे लोट उडवत हजारो घोड्यांच्या लाखो टापा मोठ्या आवेशाने महाराष्ट्रावर दौडून आल्या. एका एका सुलतानाचे चरित्र आणि चारित्र्य भयंकर होतं. सुलतानकी तर सुरूच होती, पण अस्मानी देखील सुरू झाली. वारंवार या महाराष्ट्रावर दुष्काळ पडत होता. एक दुष्काळ अखंड अखंड 12 वर्ष पडला. अन्नपूर्णेचा महाराष्ट्र अन्नाद स्थितीमध्ये रोज मरत होता. मुलांचे, स्त्रियांचे, प्राणीमात्रांचे तळतळते आत्मे भवानीच्या दाराशी आक्रोश करू लागले आणि शिवनेरीच्या नगारखान्यामध्ये सनई चौघडे वाजू लागले. स्वातंत्र्यपूर्व सूर्य क्षितिजावरती उगवला आणि इकडे काय झालं, काय झालं? मुलगा झाला मुलगा. किल्ल्यावरती आनंदाचा कल्लोळ उडाला. आई साहेबांच्या उदरी शिवनेरीवरती पुत्र जन्माला आला, म्हणून नाव शिवाजी ठेवण्यात आलं. धन्य धन्य शिवाजी शूरा, आ हे धन्य धन्य शिवाजी शूरा, धन्य धन्य शिवाजी शूरा, धन्य धन्य शिवाजी शूरा, पराक्रमी थोर, कीर्तीचा डंका भिडे गगनात, कीर्तीचा डंका भिडे गगनात, घडविला स्वराज्याचा इतिहास जी जी जी, घडविला स्वराज्याचा इतिहास जी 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 जी. महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्याला फुटला घाम, याला कोण घाली असताना दरबारी नुसती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, सरदारनीच मानली हार. त्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला, नाव त्याचा अफजल खाना. हे नाव त्याचा अफजल खान, चिता रक्त जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा सुभान अल्लाह. कौतुक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत, त्याचं घोडदळ पायदळ फौज फाट गई बक्कळ, अंगी सहा हत्तीचा बळ, वाहणारा काफी चळचळ. वाटेत दिसेल त्याला घ्यायची चिरडीत. खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा ढोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतित पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कवा, भेटीचा धाडलं सांगावा, धाडलं सांगावा जिरह जी जी, धाडलं सांगावा जिरह जी जी, धाडलं सांगावा जिरह जी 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 जी. प्रतापगडावर आमना सामना भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खाना हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, आणि त्याच नाही जाणीव शक्तीची, आणि त्याच नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची हजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची हजी जी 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 जी. महाराजांनी निरोप घेतला, हे महाराजांनी निरोप घेतला आणि दंडवत घातला भवानीला, आणि दंडवत घातला भवानीला. तसाच आई जिजाऊला, तसाच आई जिजाऊला. वकुतयो मंगळ त्यो कसला, वकुतयो मंगळ त्यो कसला. पाणी आलं आईच्या डोळ्याला, पाणी आलं आईच्या डोळ्याला. सरदार लागला रडायला. हे हे सरदार तर रडतीलच, पण हत्ती हत्ती घोडे शिवर चालायला आणि बघा गाई लागल्या हंबरायला. असला बेहुदा वक्ता आला, असला बेहुदा वक्ता आला. दुश्मनाच्या गोठ्यामध्ये, दुश्मनाच्या गोठ्यामध्ये चालला मराठ्याचा राजा. हो राजे हो जिरा राजे हो जी जी, हो राजे हो जिरा राजे हो जी जी, हो राजे हो जिरा राजे हो जी जी. महाराजांनी खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारलेला, भेटीसाठी छान उभारलेला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियान्यात खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला माझा शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, हा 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 हा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ, हा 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 हा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा कहरी, जिरह जिरह जी जी जी, रोखून नजारा कहरी, जिरह जिरह जी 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 जी. पण आपला राजा काही कच्च्या गुरुचा चेला नव्हता बरं का. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चालची त्याची सावध भारी, जिरह जिरह जी जी जी, चालची त्याची सावध भारी, जिरह जिरह जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दावी मान मानेला, खान दावी मान मानेला, कट्टारीचा वार त्याने केला, कट्टारीचा वार त्याने केला. खर खर आवाज आला, खर खर आवाज आला. चिलखता होता अंगाला, चिलखता होता अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलीला, पोटामध्ये बिचवा ढकलीला, वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला, टरा टरा फाडला पोटाला, टरा टरा फाडला पोटाला, तडा गेला खानचा पुतळा बाहेर आला जी जी जी, तडा गेला खानचा पुतळा बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, आ हे प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णाचा घाट, पावन केला कृष्णाचा घाट. लावली गुलामीची हो वाट, लावली गुलामीची हो वाट, मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी. जय शिवाजी.
हर हर
महादेव.
हर हर.
महादेव.
धन्यवाद.
टाळ्या जोरात. हा आपल्या संस्कार वर्गात येत होता आणि आपल्याकडे अजून एक मुलगा मराठे विहान अदाटे हा सुद्धा असाच पोवाडा म्हणायचा. आणि हा या दोन विद्यार्थी आमचे छान तयार झालेले आणि हा थोडा थोडा म्हणतोय पण अजून तेवढं हे नाहीये, पण पाठ आहे त्याचा पण. तर असा हा आमचा विद्यार्थी, याच्यासाठी जोरदार अजून टाळ्या वाजवा.